ते मीटिंग निपटवलं. अबे वासरूच्या घरी नाही, दसरूच्या घरी आलो.
हे कोणता वासरू म्हणजे?
लक्षात ठेव. हा, का म्हणते दसरू? का म्हणता?
बेधुंद होऊन मी स्वतःच्या पोरीला विकायला लागलो होतो का?
तो भगवंत मला कधीच माफ करणार
तो भगवंत मला कधीच माफ करणार नाही. पोरी, पोरी मला माफ कर ग.
नाही बाबा, नाही बाबा, असं बोलू नका.
नाही बाबा, हो असं बोलू नका.
तुमची चूक तुमच्या लक्षात आली.
तुमची चूक तुमच्या लक्षात आली. आले का नाही तुम्ही? आता सगळं आलं.
मी सुद्धा खूप आतुर झाली होती माहेरचा गावात.
मी सुद्धा खूप आतुर झाली होती.
तुम्हाला डोळे भरून बघायचं.
तुम्हाला डोळे भरून बघायचं होतं.
तुम्ही कसेही असलात तरी जन्मदाते आहात.
तुम्ही कसे असलात तरी माझे जन्मदाते आहात.
पोरी, तू आता घाबरू नकोस पोरी.
तू आता घाबरू नकोस.
हा तुझा बाप तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा.
अगं, हा तुझा बाप तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील.
पण
आवाज मारू का आपणच येते मंदामध्ये घुबड माट्या करतात.
आता आपण बोलावता म्हणून येतो मी.
हो, तुलेच बोलावलं होतं. सारा मूड खराब केलं. तेरे नाम करतात.
तेरे नाम नाही म्हणायचा, याच्यापेक्षा खराब शिवा देत जा, पण तेरे नाम नाही म्हणायचा.
हो शर्वरी, अगं मी एक अनाथ आहे. मी एक लावारीस आहे. होय होय, मी अनाथ आहे, एक लावारीस आहे, लावारीस आहे, मी लावारीस आहे.
अहो हाव नो जिवंत नाही मेलो ना अजून.
होय म्हणजे
चांगली सांग, चांगली सांग.
पाटील साहेब, या दोघांना मले मारावाले या रसामध्ये जहर टाकला आहे.
पाटील साहेब, हा माणूस खोटा बोलत आहे. या माणसाचा बाहेरच्या कोण्यातरी बाईसोबत लफडा आहे, म्हणून माझ्या पोरे खोटा नाटा आरोप लावतोय.
माझा लपडा आहे ते.
लावारीस आहे मी, लावारीस आहे, लावारीस आहे.
आदित्य, कधी आदित्य, कधी आलास? आणि तुझ्या डोळ्यात, आणि हे काय तुझ्या डोळ्यात अश्रू? काय झालं?
काय झालं बाळा?
आई बाबा, तुमचे अमृत तुल्य बोल ऐकून माझं काळीज कसं तीड तीड तुटतंय.
तुमचे अमृत कसं बरं?
कधी कधी असं वाटतं की परत एकदा भक्त पुंडलिक होऊन त्या विठू माऊलींची आयुष्यभर सेवा करावी.
अरे रे,
अरे रे आदित्य, आज एवढा हळवा व्हायला काय झालं बेटा?
कुठे बाहेर चालला?
आणि काय रे, तयारीत दिसतोस, कुठं बाहेर चाललास का?
आई, तुला मी सांगितलं होतं ना, मला पुण्याला जायचं आहे.
अरे मग जायचं ना.
अरे मग तू जायचं ना.
म्हटलं तुम्हा देव माणसांचा.
मीरा विसरलीस तू हं?
मला म्हणाली होती.
अगं मला म्हणाली होती.
आदित्यच्या नोकरी करता मला 1 लाख रुपये.
आदित्यच्या नोकरी करता मला 1 लाख रुपये हवे आहे.
मला 1 लाख रुपये.
आणि मी तुला 1 लाख रुपये दिले.
काय खोटं बोलून काय साध्य करणार?
अरे काय खोटं बोलतोय? आणि असं खोटं बोलून तू साध्य तरी काय करणार आहेस?
थांब रे थांब. म्हणून म्हणतो हे राग धरून ठेवू उलटा यायला पण नको.
जीव गुंतला तुझ्यात.
पंखाचा एअर ड्रायव्हर आहे. बरोबर आहे ना?
स्वर का म्हणते?
पुढे या थेरड्यानी माझ्या गालात हाणलं.
नाही, मी तुला सोडणार नाही.
नाही, मी तुला सोडणार नाही.
आणि तू रेणुका देवी.
आणि तू रेणुका देवी.
तू आई नाही.
तू आई नाहीस.
कसाई आहेस, कसाई.
कसाई आहेस, कसाई.
माझ्या मरणावर टपलेली कैदासी नाहीस.
तू माझ्या मरणावर टपलेली कैदासी नाहीस, कैदासी. शर्वरी, मग आहे ना तू सोडून. लाज वाटते मला.
तुझ्यामुळे.
कायची भाजी बनवलीस वा?
चवळी माटाची भाजी ना दारीचं वरण. हो.
ते आगरी भाजी.
आगरी भाजी.
आहे ती, पण तो घे नाही बरोबर. पहिले घेत होतीस मस्त चांगली.
चवळी माठाची.
चवळी मोठ्याची आगरी भाजी.
पहिले मस्त घेत होती.
अशा भिकाऱ्यांना वारंवार वाड्यात घेऊन येताना.
खरं तर तुम्हाला मुलगा हवा होता.
खरं तर तुम्हाला मुलगा हवा होता.
पण मी तुमच्या पोटी मुलगी जन्माला.
पण मी पण मी तुमच्या पोटी मुलगी जन्माला आली.
म्हणून तुम्ही या वाड्यासाठी एक वारस शोधताय.
म्हणून तुम्ही दोघे या वाड्यासाठी वारस शोधताय.
तुम्हाला तर आई बाप म्हणायची मला लाज वाटते, लाज.
शी. तुम्हाला दोघांना ना आई बाप मनाची सुद्धा लाज वाटतंय मला.
मागचा.
अरे असं काय करतो?
अगं पण नाही.
अरे बाबा देतात ना वेळी. चल ठेव वरती पैसे.
हे मला माहिती आहे, लागतात पैसे.
ठेव बाळा. आणि
बाबा तुम्ही काय बोलताय? अहो मी तुम्हाला विसरण्या अगोदर हसत हसत मृत्यूला कवटाळेल, परंतु
बस बेटा बस, असं नाही बोलायचं.
खरंच कोण आहे ग मी? कोण आहे मी? कोण आहे, कुठला आहे, माझे जन्मदाते कोण, मला काहीच माहित नाही. त्या देव माणसाने छातीशी कवटाळून स्वतःच्या घरी नेलं. हा, माझे जन्मदाते कोण मला काहीच माहित नाही. खरं तर मी रस्त्याच्या कडेला पडलेला एक दगड आहे, दगड. त्या देव माणसाने माझ्यासारख्या दगडाला छातीशी कवटाळून स्वतःच्या घरी नेलं. त्या दगडावरती
टाळवीना घेऊन हाती हाती, टाळवीना घेऊन हाती.
ती पतिव्रता समजतेस ना?
अरे ती तर एक बाजारू वेश्या आहे, वेश्या.
अरे ती तर एक बाजारी वेश्या आहे, वेश्या.
पोट खाली मिस्टर आदित्य,
ओठ खाली मिस्टर आदित्य.
ओरडून सत्य लपत नाही.
अरे ओरडून सत्य लपत नाही.
मी जर तुला सत्य सांगितलं
आणि मी जर तुला सत्य सांगितलं ना तर तुझ्या पायाखालची जमीन निसटल्याशिवाय राहणार नाही.
तर तुझ्या पायाखालची जमीन निसटल्याशिवाय राहणार.
टाळवीना घेऊन हाती, केशवराज गाऊ किती, केशवराज गाऊ किती. नाम गाऊ, नाम गाऊ, नाम घेऊ, नाम गाऊ, नाम घेऊ. नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू.